जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या 13 खासदारांची धाकधूक वाढवणारी सर्वात मोठी सर्वे. उद्धव ठाकरे 13ही जागेवरती जिंकणार, शिंदेंच्या 13 खासदारांचा पराभव होण्याची शक्यता. नेमका काय सांगतोय सर्वे, ठाकरेंनी कोणता आखलाय प्लॅन? मित्रांनो, नेमकी सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून 13 खासदार गेले. मात्र सध्या भाजप आणि शिंदे गट यांच्यात अंतर्गत सर्वेनुसार शिंदे गटाच्या खासदाराची प्रतिमा खालावली आहेत. त्यांचं काम देखील गेल्या 5 वर्षामध्ये खालावलं आहेत चित्र आहेत. मात्र या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत असतानाच सध्या सर्वेने शिंदे गटाची झोप उडवल्याची चिन्ह आहेत. भाजप त्यांच्या तिकिटाजवळ जवळ 7 खासदारांची तिकीट कापून कमळाच्या चिन्हावर लढण्याचे आदेश देऊ शकते. इतर 6 खासदारांमध्ये 50-50% जिंकू शकतात असाच अंदाज आहेत. म्हणजेच 13 खासदारांचा दारुण पराभव ठाकरेचे उमेदवार करणार असा सर्वे सांगत आहेत. ठाकरेंनी मात्र वंचित बहुजन आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि काँग्रेस यांना सोबत घेऊन शिंदेंच्या 13 खासदारांचा कसा पराभव होईल याचा संपूर्ण प्लॅनिंग अगोदरच करून ठेवले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये 13 खासदारांना क्लीन स्वीप उद्धव ठाकरे घेणार की ही चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक सगळीकडे चर्चेला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.